क्रांतिकारी जय भीम सर्वांना. आज आपण आलो आहोत पनवेल ग्रामपंचायत मध्ये आणि इथे असं ऐकण्यात आलेलं आहे, असं उघडकीस झालेलं आहे की पोसरी ग्रामपंचायत जी आहे त्याच्यामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, जेणेकरून दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष यश पाटील यांनी आमरण उपोषण साठी बसलेले आहेत. तर सध्या आपण त्यांच्याकडून भेटून जाणून घेणार आहोत की काय प्रकार आहे तो आणि त्यांचं काय मत आहे, शासनाशी ते काय भांडत आहेत. जय भीम सर.
जय भीम सगळ्यांना, जय शिवराय.
काय सांगाल तुम्ही, काय प्रकार आहे, मेन आपलं मुख्य कारण काय आहे, आमरण उपोषण कशासाठी करताय आपण?
ग्रामपंचायतीने जे खोटे दुकानं, त्यांचे खोटे दुकानं दाखवून त्यांच्याकडून कोटेशन घेतलेले आहेत, पर त्यांच्याकडून बिल पास केलेले आहेत, जो ग्रामपंचायतीचा निधी आहे तो हडप केलेला आहे. त्या खोटे दुकानांची चौकशी, पोलीस चौकशी करून त्या दुकानदारांवरही कारवाई झाली पाहिजे आणि ग्रामसेवक, सदस्य, सरपंच यांच्यावर जो आहे कायद्यानुसार, नियमानुसार जी कारवाई आहे ती लवकरात लवकर झाली पाहिजे, हा माझा आहे.
यश साहेब, आज दुसरा दिवस आहे, आपण जेवण त्याग केलेला, अन्न त्याग केलेला आहे, तर शासनाच्या तर्फे कोण कोण लोक आपल्याला भेटीला आले होते, काय गांभीर्य यांनी लक्ष घातलं की नाही, लक्ष केंद्रित केलं की नाही?
त्यांनी फक्त तेवढे पुरते आले माझ्याकडे, एकदाच आले, एकदाच येऊन आहे ना, एकदाच आले, फक्त मला बोलले की आम्ही सीओंना सांगतो, पुढे म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करा की आम्ही काय करायचं म्हणून. मग माझं म्हणणं त्यांना पडलं की 1 महिना 10 दिवस झाले मी तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला पत्रव्यवहार केलाय, मग तुम्ही आजच मी उपोषणाला बसल्यावर तुम्ही कशाला मार्गदर्शनासाठी विचारतायत? एवढे दिवस तुम्ही काय केलात? मी 9 महिन्यापासून आज मी ना झटकतोय, तुम्हाला मी अर्जावर अर्ज करतोय, तुम्हाला पत्रव्यवहार करतोय, त्याचे उत्तर तुम्ही मला व्यवस्थित देत नाही. आणि आज तर उपोषणाचा आमरण उपोषण आहे आणि मी थांबलोय की जोपर्यंत मला पोलीस चौकशी होत नाही दुकानदारांवर तोपर्यंत मी हे
आपली मागणी आहे पोलीस दुकानदारावर पोलीस चौकशी झाली पाहिजे आणि भ्रष्ट जे अधिकारी आहेत त्यांच्यावर तात्काळ
जर ती दुकानं खोटीच आहेत, हो, जर ती दुकानं खोटीच आहेत तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे दुकानदारांवर पण.
करण्यात यावं.
फक्त ग्रामसेवकवर होऊन फायदा नाही, सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. म्हणजे दुकानदार जर ग्रामपंचायतीला खोटे दुकानं, खोटे बिलं पास करतोय, खोटे कोटेशन देतोय, म्हणजे तो काय करतोय, सरकारचाच निधी हडप करतोय ना, सरकारचेच पैसे तो हे करतोय, शासनालाच फसवणूक करतोय. मग अशांवर तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अशांवर कारवाई झालीच पाहिजे आणि तेच माझी मागणी आहे.
तर आपल्या इथे या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रायगड जिल्ह्याचे रिपब्लिकन सेना संतोषदादा पवार, रायगड जिल्हाध्यक्ष आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांचा जाहीर पाठिंबा त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर आपण त्यांना भेटून जाणून घेणार आहोत की त्यांची काय प्रतिक्रिया आहे. दादा, जय भीम.
जय भीम.
दादा, पोसरी ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्यासाठी यश पाटील इथे उपस्थित आहेत, अमरण उपोषण करताय. आजचा दुसरा टप्पा आहे, दुसरा दिवस आहे. हे निद्रित अवस्थेत असलेले अधिकारी, भ्रष्ट अधिकारी यांना जाग येत नाही. दादा, काय सांगा?
पोसरीच नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये अनेक असे ग्रामपंचायत आहेत. त्या ग्रामपंचायतीमध्ये एवढा मोठे भ्रष्टाचार चाललाय तिथे. आज पोसरीमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याच्यामध्ये पॅन्थर आपले जयेश पाटील, आपले पंकज खैरे, ताई आहेत, महिला काही त्यांच्याबरोबर आहेत, ते उपोषणाला बसले आहेत. अतिशय त्यांनी उत्तम असं पाऊल उचललं आहे, कारण ह्या जे जे अधिकारी लोक आहेत तर त्यांना चाप बसला पाहिजे, त्यांना त्यासाठी असे उपोषण मार्ग बोला, असे अनेक मार्ग असे पत्करलेले आहेत. तुम्हाला मी सांगतो, काही 2-3 महिन्यापूर्वी नेरळ ग्रामपंचायतीमध्ये असाच एक भ्रष्टाचार झाला होता. तिथे तेथील आपले मंगेश परमार करून आमचे रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी तिथे माहितीचा अधिकार टाकून तिथे रस्ता बनवला असं दाखवलंय त्याच्यामध्ये, पण प्रत्यक्ष बघितलं तर तिथे रस्ता नाही. म्हणजे बघा कसा भ्रष्टाचार असतो. आणि जेव्हा हा भ्रष्टाचार जेव्हा उघड झाला, तिकडे तहसीलदारच्या समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले, तेव्हा नेरळ ग्रामपंचायतील 14 सदस्यांनी राजीनामे दिले आणि राजीनामे देऊन ते मोकळे. त्यांना वाटतं आता राजीनामे देऊन आम्ही आता मोकळे होऊ, कारण ते 14 जणांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे आम्हाला माहिती आहे. तर आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. आम्ही कोकण आयुक्तांना भेटलोय, कोकण आयुक्त मार्फत आता त्यांची चौकशी होणार आहे. आणि जे जे या कुठेही बोला, कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये बोला, जे जे सरपंच असो, ग्रामसेवक असो, सदस्य असो, ज्यांनी ज्यांनी कुठे कुठे भ्रष्टाचार केला असेल ना, तर ते कुठं काय जाणार नाही, ते बाहेर काढायचा आम्ही प्रयत्न करू.
दादा, गेल्या एक वर्षापासून यश पाटील पाठपुरावा करतायत, ठीक आहे, गंभीर स्वरूपाचा हे आहे, गुन्हा केलेला आहे त्यांनी, पण तरी सुद्धा हे गेंड्याची कातडी असलेल्या भ्रष्ट अधिकारी सर दादा हे वटणीवर येत नाहीत किंवा लोकांच्या जनतेसाठी ते कारवाई करण्यासाठी मागणी करत नाही किंवा कारवाई करत नाहीत, तर याला कसं पाहताय, काय सांगाल, काय आवाहन कराल सर?
आता हे अधिकारी ना अक्षरशः आता त्यांना गेंड्याच्या कातडीसारखे झाले आहेत. हे असे असे आम्हा पैसाचा गोळा करून यांची कातडी ना असे गेंड्यासारखी झाली, पण त्याला माहित नाही आम्ही पॅन्थर, आम्ही हा आमचा समाज आहे. अशा अनेक कातड्या आम्ही फाडून काढलेल्या आहेत. तर आम्ही अधिकाऱ्यांना आम्ही पुन्हा आम्ही त्यांना एक इशारा पण देतोय का जे जे कोण अधिकारी असतील पोसरीमध्ये, जे कोण दुकानदार असतील, जे भ्रष्ट अधिकारी असतील, जो किंवा सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असेल, सदस्य असतील, ज्याने ज्याने भ्रष्टाचार केलाय ना, तर आम्ही अधिकाऱ्यांना सांगतोय का तुम्ही त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आपली यश हे आपल्या उपोषणाला बसले आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे पंकज आहेत, काही महिला ताई आहेत तिथे बसले आहेत. तर तुम्ही अंत पाहू नका, आज दुसरा दिवस आहे, तर तुम्ही तिसरा दिवस असा अंत पाहू नका. लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या, नाहीतर याच्या पुढे मग आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे आम्ही मग तीव्र तीव्र आंदोलन करू.
तर आपल्यासोबत आहेत सुशील जाधवजी, जे कर्जत तालुका अध्यक्ष आहेत, तेही भेट घेण्यासाठी आलेले आहेत, तेही या उपोषणामध्ये पाठिंबा देत आहेत. सुशीलजी, जय भीम, काय सांगाल दादा?
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. आज आमचे सहकारी मित्र यश जी पाटील हे दलित पॅन्थरचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या पनवेल तालुक्यामध्ये समाजाचा प्रचार आणि प्रसार आणि गोरगरीब जनतेवर झालेल्या अन्यायाबाबत ते नेहमी वाचा फोडत असतात. त्यांची मैत्री माझ्यासोबत जवळजवळ एक वर्ष आहे आणि या प्रकरणाचा त्यांनी छडा लावण्याचं काम गेले 9 महिन्यापासून ते करत आहेत आणि 9 महिन्यापासून इथले जे जे प्रशासन असेल त्यांना यांनी पत्रव्यवहार देऊन दमले, पण या प्रशासनाने त्यांच्यावर आज इथं उपाशी पोटी बसण्याची वेळ या पंचायत समितीसमोर आणण्याची वेळ आज त्यांनी प्रशासनाने आणून दिलेली आहे. तर तुम्ही जर आमच्या या बहुजन चळवळीच्या पॅन्थरवर ही जर वेल आणून दिलेली आहे, तर आम्ही पण तुमच्यावर कुठली वेल आणू हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर तुमच्या माध्यमातून आम्ही या प्रशासनाला एकदम सौम्य आणि सोज्वळ भाषेमध्ये सांगतोय, तर या पॅन्थरला जर या तब्येतीला जर काय बरं वाईट झालं, जर काही बिघडलं तब्येत, तर इथल्या पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या तब्येती आमच्या माध्यमातून बिघडतील, हे आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो.
दादा, आजचा दुसरा दिवस आहे आणि यश पाटील यांनी अन्नप्राशन केलेलं नाहीये. जर ते बरं बरं वाईट काही होत असेल किंवा अधिकारी वर्ग काही त्यांच्यामध्ये कायद्यानुसार कारवाई करत नसतील, तर आपल्या रिपब्लिकन सेनेची एक अहम भूमिका काय असेल?
100% जी माझ्या जिल्हाध्यक्षाची भूमिका तीच माझी भूमिका असेल. एक प्रोटोकॉल असतो, जिल्हाध्यक्ष बोलल्यानंतर तालुका अध्यक्ष बोलत नाही, पण तरी सुद्धा तुम्ही तो आग्रह केलेला आहे. मग मी पहिले जिल्हाध्यक्षांची या ठिकाणी परवानगी घेतो का तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा आवाहन करतोय इथल्या प्रशासनाला का माझ्या ज्या पॅन्थरनी जे आव्हान केलेलं आहे ते आव्हान काय साधं सुद्धा नाहीये. तिथल्या ग्रामसेवकांनी, कॅमेरा इकडे करा, तिथल्या भाडकाऊ ग्रामसेवकांनी माझ्या ज्या पॅन्थरला 9 महिने फिरवलेलं आहे आणि तिथल्या त्या दुकानदार आहेत, आता दुकानदार अस्तित्वात आहेत का मेलेत का जगलेत हे त्या ग्रामसेवकाला आणि तिथल्या बॉडीला माहिती आहे. म्हणून पहिली एक आमची सोज्वळ मागणी आहे का त्या ग्रामसेवकावर पहिले गुन्हा दाखल करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करा.
फौजदारी गुन्हा.
जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही, जोपर्यंत त्यातले दोषी कोण आहेत ते पुढे येत नाही आणि जे दुकानदारांनी स्वतःच काही जीएसटी नंबर दिला असेल, दुकानाचा ऍड्रेस दिले असतील, खोटे नाटे काही यांनीच कुठले उभे केले असतील, तर त्यांच्यावर पहिले 6 आरोपी करून त्यांना पण देखील त्यामध्ये आरोपी करा.
म्हणजे ते आरोपी झाले. पण त्यांना आपल्याला समजेल का नक्की त्याच्यामध्ये गुन्हा केलेला आहे. आम्ही मोगम बोलत नाही. माझा पॅन्थर गेले 9 महिने फिरतोय, त्याच्यामध्ये कोण दोषी आहेत काय आहेत त्यांनी पूर्णपणे त्याची चौकशी केलेली आहे आणि त्यात जो कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा. जर त्या दोषांना तुम्ही पाठीमागे घालण्याचं काम करत असेल, मला हेच वाटतंय का गेले 9 महिने इथला बीडीओ असेल, इथला पंचायत समितीचा अधिकारी असेल का इथला ग्रामसेवक असेल, हे त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. पण तुम्ही किती पाठीशी घालणार? तुमची पाटण आता जड होईल आणि ते कुठेतरी खाली उतरावं लागेल आणि खाली म्हणजे रस्त्यावर, आणि रस्त्यावर आले मग आम्ही पॅन्थर स्टाईलनी चोप दिल्याशिवाय राहणार नाही. अरे आमचा पॅन्थर आज पॅन्थर कधी उपोषणाला बसतच नाही, पण तुम्ही या नालायक लोकांनी या गेंड्याच्या चापडीच्या आमच्या लोकांना उपोषणाला बसवायची वेळ आणलेली आहे. म्हणजे आम्ही मरू तेव्हा हे आमची दखल घेणार. तर आपल्याला पुन्हा एकदा या पनवेलमध्ये हे पॅन्थरचं रूप काय, 1972ची पॅन्थर काय, ही तुमच्या आमच्या माध्यमातून दाखवायला लागेल आणि ती दाखवण्याची वेळ या उद्या ना परवाच्या दिवसामध्ये आलेली आहे. तुम्ही फक्त साहेब आदेश द्या, जर या 2 दिवसामध्ये निर्णय लागला नाही तर रिपब्लिकन सेना आणि पॅन्थरच्या माध्यमातून हे पूर्ण पनवेल शहर बंद करून टाकू आणि हे पूर्ण पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसला लॉक लावल्याशिवाय आपण राहणार नाही.
तर आपण आता आपल्या पॅन्थरचे उपाध्यक्ष जे आहेत पंकजी खरे यांच्याकडून जाणून घेणार आहोत 9 महिन्याचा प्रवास अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे अकार्यक्षमपणा वागणूक केलेली आहे, त्या माहिती मागवल्या असता त्या माहिती कशा प्रकारे मीन्स त्यामध्ये डिले करण्यात आलेला आहे. तर पंकज खरे आपल्याला सांगतील. पंकजी, जय भीम.
जय भीम साहेब.
काय 9 महिन्याचा काय प्रवास आहे? 9 महिन्यात एक बाळ तयार होता, पण आपल्याला कागदोपत्री वेळोवेळी भेटले नाही.
9 महिन्यात एक बाळ तयार होऊन त्याला पण डोळे येतात, त्याला पण दिसतं, पण इथल्या प्रशासनाला दिसत नाहीये. आणि हे जे उपोषण चालू आहे ना साहेब, काल उपोषणाला बसल्याच्या नंतर ते लोक म्हणतात की आता आम्ही प्रोसेसला लागलोय, आता आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करू किंवा आम्हाला निर्णय भेटेल, सीओ साहेब आम्हाला काहीतरी त्यांचं मार्गदर्शन घेऊ. मागच्या 9 महिन्यापासून, मागच्या 1 वर्षापासून आम्ही याचा फॉलोअप घेतोय, पण यांचा जागच येत नाही, यांना काही त्याच्याबद्दल पडलेलं नाहीये. आणि 2 ते 3 करोड रुपयाचा घोटाळा आहे साहेब. 2 ते 3 करोड रुपये म्हटलं म्हणजे खाऊ नाहीये. आणि त्या ग्रामपंचायत मधले खोटे दुकानं उभे करून खोटे जीएसटी नंबर, 2 ते 3 करोड रुपयाचा तिथले गाव ग्रामसेवकांनी, सदस्यांनी, सगळ्यांनी घोटाळा केलेला आहे. आमच्या पॅन्थर्सची एवढीच मागणी आहे की जे तिथे फ्रॉड दुकानं आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, कारण की त्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे. आणि जे काही अधिकारी त्याच्यात मिळून असतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा.
आणि पंकजी, आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसामध्ये शासनाकडून तुम्हाला म्हणजे काय वार्तालाप काय झाला?
शासनाकडून थोडा वार्तालाप झालाय आमच्यासोबत. ते लोक बोललेत की आम्ही प्रोसेस चालू ठेवली आहे, तुम्ही उपोषणाला बसू नका, आम्ही तुमचा जबाब तुम्हाला देऊ. अशा पद्धतीने ते आम्हाला कन्व्हिन्स
पण ते नुसतं आश्वासन आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आश्वासनच देत आहेत.
त्याला प्रॅक्टिकल काय वाटतं का?
प्रॅक्टिकली काही नाही आहे. प्रॅक्टिकली त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला कुठलेही लेटर वगैरे काही दिलेले नाही आहे. आणि इथल्या प्रशासनाला आणि इथल्या शासनाला मला एक सवाल आहे माझा की जर एक सामान्य कार्यकर्ता, आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता जर एवढा मोठा स्कॅम बाहेर काढतो, एवढं मोठं तुमचं पितळ उघडं करतंय, तर तुम्हाला जाग का येत नाही आणि तुम्ही त्याच्यावर ऍक्शन का घेत नाही?
पितळ उघडं करताय.
मागच्या एक वर्षापासून आम्ही अनेक पत्रव्यवहार केले, अनेक अनेक आम्ही ऑफिसर लोकांना पत्रव्यवहार केले, उपोषणाचे पत्र दिलेत. पण ज्या दिवशी उपोषणाला बसू त्याच्या आदल्या दिवशी म्हणतात की आम्ही प्रोसेसला लागलोय. मग बीजेपीचं इथं शासन आहे. बीजेपीचं ब्रीद वाक्य आहे की मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा. पण तुमच्या एका छोट्याशा ग्रामपंचायतीमध्ये जर 2-3 करोड रुपयाचा घोटाळा होत असेल, स्कॅम होत असेल आणि ते तुमच्या निदर्शनात येत नसेल, तर मग हे एक मोठ्या लेवलवर किती असेल?
पण जनतेच्या निदर्शनात आलंय की बीजेपी ना खाऊंगा ना खाने दूंगा, सिर्फ अकेला खाऊंगा अकेला लेके जाऊंगा. हा प्रकार खरा आहे का?
अकेला खाऊगा अकेला लेके जाऊगा हेच चाललेलं आहे.
और जनते को लात मारूंगा.
जनते को लात मारूंगा. जनतेचे पैसे आहेत साहेब. आज गावाची कंडिशन बघा तुम्ही, गावाला रस्ते नाही आहेत व्यवस्थित जायला, हॉस्पिटल नाही आहे, दवाखान्याची सोय नाहीये, वाहतुकीची सोय नाहीये.
बरं, पोसरी गावामध्ये आपण पाहणी केली तर काय काय तुम्हाला तिथे विकास दिसला का?
विकास अजिबात झालेला नाहीये तिथे पोसरी गावामध्ये. ज्या ज्या विकास कामासाठी यांनी निधी उचलला ते कामच झालेलं नाहीये. ऍक्च्युली ज्या कामासाठी त्यांनी मटेरियल परचेस केलं ते दुकानं पण नाही आहेत. एक दोन कामं केलेले आहेत त्यांनी, स्मशान वगैरे बांधलेलं आहे, ते पण महाराष्ट्र राज्याच्या भूखंडावर बांधलेलं आहे, ते पण अतिक्रमण केलेलं आहे.
भूखंडावर?
या सगळ्या गोष्टी निदर्शनास आमच्या आलेल्या आहेत. आम्ही स्वतः जाऊन ते पाहणी केलेली आहे.
तर आपला आता लास्ट स्टेज काय असणार आहे? जर लवकरात लवकर त्यांनी गुन्हा दाखल केला नाही तर आपली काय भूमिका असणार दलित पॅंथर?
आम्ही आमरण उपोषणावर बसलोय साहेब. त्याच्यानंतर आमचं काही इथे झालं तर आम्हाला त्या गोष्टीची पर्वा नाही, पण ते न्याय मिळाला पाहिजे. ही गोष्ट जी आहे सगळ्यांच्या समोर आली पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे.
तर आपण महिला कार्यकर्त्यांना भेटणार आहोत ज्या पॅन्थरच्या रणरागिणी आहेत त्या. नक्कीच या जर यश पाटलांच्या गोष्टींवरती जर शासनाने प्रशासनाने जर लक्ष घातलं नाही तर त्यांची काय भूमिका असेल त्यांच्याकडून जाणून घ्या. ताई जय भीम.
जय भीम.
ताई, काय सांगाल, आज दुसरा दिवस आहे आणि तुम्ही पाहताय यश पाटील हे 2 दिवसापासून अन्न त्यांनी प्राशन केलेलं नाहीये. गंभीर स्वरूपाचा म्हणजे घोटाळा घडलेला आहे, कसं पाहताय ताई?
गंभीर स्वरूपाचा घोटाळा तर आहेच आहे, पण त्यामध्ये सगळं हे उघडकीस ज्या पाटील साहेबांनी आणलंय, तर त्यांनी आता आमरण उपोषण केलंय, पण त्याबाबत प्रशासन तर काही दखल घेते असं वाटत नाहीये आम्हाला. कारण आम्ही जेव्हा गेलो साहेबांकडे तेव्हा साहेबांनी आम्हाला दाखवलं की आम्ही ही कारवाई केली किंवा आता कारवाई चालू आहे. तर या अगोदर गेले 9 महिने यश पाटील याचा पाठपुरावा घेत आहेत, तर त्या अगोदर का नाही मग कारवाई झाली? आज तुम्ही जेव्हा आम्ही म्हणजे उपोषणाला बसण्याची वेळ येऊ द्यायची नव्हती असं मला वाटतं. जर तुम्ही भ्रष्टाचाराला कुठेतरी मग हातभार लावताय प्रशासन, हे आमच्या निदर्शनास आलंय. तर त्यामुळे कसं आहे, प्रशासन तर याच्यामध्ये म्हणजे आम्हाला काही सपोर्ट करते असं तर आम्हाला अजूनही दिसत नाहीये. कारण दुसरा दिवस आहे उपोषणाचा. जर आज या कार्यकर्त्याला जर काही झालं तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? नक्कीच प्रशासनच जबाबदार असणार आहे. कारण अजूनही काही कोणीच काही त्याच्यामध्ये कारवाई करते असं तर दिसण्यात येतच नाहीये.
ताई, महिला पॅन्थरची काय भूमिका असेल? काय तुम्ही रस्त्यावर येणार आहात या विषयावरती? जर यश पाटलांचं काय बरं वाईट झालं तर काय भूमिका असणार आहे महिलांची?
नक्कीच महिला तर सर्व आम्ही एकदम सगळ्या जणी आम्ही पाटलांच्या पाठीशी आहोत. कारण जे पण त्यांनी जो हा लढा देत आहेत तो गोरगरिबांसाठी आहे आणि गोरगरिबांचा पैसा हा जो पॉलिटिकल जी लोक आहेत ते असे म्हणजे बोगस कागदपत्र देऊन हे सगळं कारभार चाललाय, अंधाधुंदी कारभार, आणि याला नक्कीच प्रशासन जबाबदार आहे हेही आम्हाला दिसते. त्यामुळे महिला हे पूर्ण आंदोलनासाठी रस्त्यावर पण उतरणार. आणि मेन म्हणजे आम्हाला प्रशासनाला हे विचारायचंय, तुम्ही जे हे लाडकी बहीण योजना तुम्ही राबवताय तर त्यामध्ये आम्हाला एवढी कागदपत्र मागता तुम्ही, आणि मग त्याच्यामध्ये एकही कागदपत्र नसेल तर त्या महिलेच्या अकाउंटला पैसे साधे 1,500 रुपये तुम्ही देत नाहीये. जर प्रशासनाला जर खरोखरच लेडीज लोकांना मदत करायची आहे तर ते लोक ज्या महिला आहेत तर त्यांचं फक्त बँकेत अकाउंट असावं असं देऊन त्यांनी हे पैसे द्यायला पाहिजे होते, पण असं केलं जात नाहीये. मग एवढे तुम्ही जर कागदपत्र मागताय या योजना देण्यासाठी, मग हा भ्रष्टाचार कसा बोकळला जातोय? मग हे बिना कागदपत्राचं कसं काय तुम्ही इथूनच ग्रामपंचायतीला कुठेतरी पंचायत समिती ही त्याच्यावरती एक हे असतो त्याचं, मग हे कसं काय घडलं जाते? म्हणजेच याच्यामध्ये सर्वस्वी बरेचसे अधिकारी याच्यामध्ये सामील असल्यामुळे हे पुढे निर्णय यांचा घेतला जात नाहीये, हे आमच्या निदर्शनास आले. आणि जोपर्यंत हा निर्णय योग्य तो निर्णय आम्हाला भेटत नाही, न्याय भेटत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन हे चालूच ठेवणार आहोत. आणि याच्या पुढे फार वाईट भूमिका येईल असं वाटतंय, कारण अजूनही काहीच त्या लोकांनी हे नाही घेतलेलं आहे, ऍक्शन घेतलेली नाहीये आणि अजूनही ते जागे झालेले नाहीये.
जाग आलेली नाही.
त्यांना असं वाटतंय की काही नाही, ही लोक काहीच करू शकत नाही. पॅन्थर म्हणजे त्यांना एकदम हे वाटते, पण पॅन्थर ही सगळ्या जाती धर्म, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आहे. आणि हे जे मोठा मोठा घोटाळा जो आहे गोरगरिबांचा, तो नक्कीच आम्ही हे करणार आणि त्यांना गोरगरिबांना, या पोसरी गावाच्या लोकांना आम्ही न्याय मिळवून देणारच.
नाही, न्याय म्हणजे एक्झॅक्टली जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना तुम्ही घरचा रस्ता दाखवणार का?
नक्कीच, जो तिथे लायकच नाहीयेत, जे पदाधिकारी जे खुर्चीवर बसले त्यांना जी हवा खातायत ते, तर हे कुणाच्या याच्यावरती, गोरगरिबाच्या पैशांवरतीच तुम्ही आज इथे, त्यांच्यासाठी तुम्ही तिथे बसले आहात आणि त्या लोकांचंच नाव करून तुम्ही हा पैसा खाताय, म्हणजे नक्कीच तुम्हाला ही खुर्ची सोडावीच लागणार.
म्हणजे हे दलित पॅंथरचं तीव्र उपोषण आंदोलन जे आहे, उपोषण आहे, त्याला एक वेगळं वळण होण्याची दाट शक्यता आहे. कारण अधिकारी वर्ग असतो लोकांच्या निधींचा चांगला उपयोग करून लोकांना सुख सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, पण इथे पनवेल ग्रामपंचायतमध्ये काय वेगळाच त्यांचा मुखवटा होता, त्याचा पर्दाफाश झालेला आहे, त्यांचा पित्तळ उघडं पडलेला आहे. यश पाटलांनी ते प्रयत्न केलेला आहे, पण त्यांच्यावर कारवाई का होत नाही, शासन प्रशासन निद्रावस्थेत का आहे, हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण आहे. तर तुम्ही नक्कीच कमेंट करा की अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर काय झालं पाहिजे जेणेकरून लोकांना न्याय मिळेल. पंचवीस कॅमेरामॅन अविनाश, नवी मुंबई, पनवेल.